एक दिवस क्लिनिकमधून परत घरी जात असताना एक तीस ते पस्तीस वर्षाचा युवक हा रस्त्याच्या कडेला चक्कर येऊन पडलेला दिसला. आता एक डॉक्टर या नात्याने जवळ गेले, त्याची प्राथमिक चिकित्सा केली, त्याची कारणं पाहिली तर त्या युवकाचा ब्लड प्रेशर म्हणजेच रक्तदाब हा वाढलेला होता. आता इतक्या कमी वयामध्ये रक्तदाब वाढण्याची काय कारणं असू शकतात हे आपण आज पाहणार आहोत. इतक्या कमी वयामध्ये रक्तदाब वाढण्याची काय कारणं आहेत हे तुम्हा सर्वांपर्यंत सांगावं हे मला अतिशय महत्त्वाचं वाटलं, म्हणून मी आज हा व्हिडिओ बनवत आहे. नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा, आयुर्वेदाचार्य. आज आपण जाणून घेणार आहोत उच्च रक्तदाब म्हणजेच हायपरटेन्शन मागची कारणं. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. वार्धक्य म्हणजेच वाढत्या वयामुळे अग्निमांद्य उत्पन्न होतं. अग्निमांद्य उत्पन्न झाल्यामुळे वात आणि पित्तदोष हे विकृत प्रमाणामध्ये वाढतात आणि मलाचं प्रमाण हे अधिक प्रमाणामध्ये होतं. हे वाढलेल्या मल हे रक्तधातूमधून प्रवाहित होत असते. हे र रक्त जेव्हा धमनीमधून वाहत असतं तेव्हा अधिक प्रमाणामध्ये असलेला जो मल आहे तो धमनीला आतून म्हणजेच आर्टरीला आतून कव्हर करतो. त्यामुळे धमनीचा जो व्यास आहे तो कमी होतो आणि आपल्याला रक्तदाब म्हणजेच हायपरटेंशनचा त्रास व्हायला सुरुवात होते. आता वार्धक्यामध्ये होणारा हा आजार तरुण पिढीमध्ये का दिसून येत आहे हे आपल्याला पाहायचं आहे. तर आपण त्याची कारणं काय आहेत ते जाणून घेऊयात. सर्वप्रथम आहे ते ओबेसिटी. ओबेसिटी म्हणजे असणारं अधिक वजन, त्याच्यामुळे रक्तदाब वाढलेला दिसून येतो. विशेषतः ज्या लोकांचा पोटाचा घेर वाढलेला आहे त्या लोकांमध्ये रक्तदाब वाढलेल्या अधिक प्रमाणामध्ये दिसून येतो. त्याच्या पुढचं कारण चुकीची आहार पद्धती. त्याच्यामध्ये मीठ, साखर यांचं अतिरिक्त प- प्रमाण असणारा आहार, त्याचबरोबर सॅच्युरेटेड फॅटी ॲसिड्स असणारे, केमिकल्स, प्रिझर्वेटिव्ज, प्रोसेस्ड केलेले अन्नपदार्थ यांचा आहारामध्ये समावेश असणारे, त्याचबरोबर आहाराच्या असणाऱ्या चुकीच्या वेळा, या सर्वांचा परिणाम होऊन वजन वाढते, तो आपोआपच त्यामुळे रक्तदाब वाढतो. त्याच्या पुढे आहे ते बदललेली दिनचर्या. बदललेली दिनचर्या याच्यामध्ये व्यायामाचा असणारा अभाव, सतत बसून असणारे काम, जास्त प्रमाणामध्ये असणारा स्क्रीन टाईम, कामाचे असणारे स्वरूप की ज्याच्यामध्ये स्ट्रेस लेवल हा खूप जास्त असतो, अशा लोकांमध्ये ब्लड प्रेशर हे वाढलेलं दिसून येतं. त्या पुढील कारण आहे हे मानसिक ताणतणाव. मानसिक ताणतणाव ज्या लोकांमध्ये जास्त आहे, ज्यांच्यामध्ये स्ट्रेस लेवल जास्त असते, अँझायटी खूप असते, अशा लोकांमध्ये वातपित्त दोष हे अधिक प्रमाणामध्ये वाढतात आणि परिणामस्वरूप रक्तदाब वाढलेला दिसून येतो. फॅमिली हिस्ट्री. फॅमिली हिस्ट्रीमध्ये ज्या पालकांमध्ये किंवा ज्यांच्या आईवडिलांना हायपरटेन्शनचा त्रास आहे त्यांच्या मुलांना हायपरटेन्शनचा त्रास होण्याची शक्यताही खूप जास्त प्रमाणामध्ये असते. याच्या मागचं मूळ कारण हे जेनेटिक्स आहे.
जेनेटिक्समुळे आईवडिलांचे जीन्स मुलांमध्ये ट्रान्सफर झालेले असल्यामुळे त्यांनाही तो आजार होतो. व्यसनाधीनता, सिगरेट ओढणे, तंबाखू खाणे, दारू, त्याचबरोबर ड्रग्ज यांचं सेवन करणे, या सर्वांमुळे शरीरामध्ये मल हे अधिक प्रमाणात वाढतं. मल म्हणजे काय? टाकाऊ घटक म्हणजेच कचरा. आणि जेव्हा आपण तंबाखूचे सेवन करतो, सिगरेट ओढतो, त्यावेळेस आपण हे टाकाऊ घटक आहेत ते आपण बाहेरून शरीरामध्ये उलट आत घेत आहोत. त्यामुळे काय होतं, शरीरामध्ये मलाचं प्रमाण हे अधिक वाढतं आणि तेच वाढलेलं मलाचं प्रमाण आहे ते धमन्यांमध्ये साठत जाऊन रक्तदाब वाढलेला दिसून येतो. पुढचं कारण आहे निद्रानाश. एखादं मशीन जर सतत काम करत असेल तर त्या मशीनही गरम होऊन त्यामध्ये बिघाड होतो. त्याचप्रकारे आपणही दिवसभर जे कष्ट केलेले असतात त्यानंतर आपल्याला शरीराला विश्रांतीची गरज असते, पण तीच विश्रांती जर आपल्याला झोप पूर्ण न झाल्यामुळे मिळत नसेल तर शरीरामध्ये बिघाड उत्पन्न होतो आणि रक्तदाब वाढलेला दिसून येतो. त्यानंतर थायरॉईड, ॲड्रिनल ग्लँड यासारख्या ग्रंथींचे विकृती असे, काहींमध्ये विकृती असेल तर त्यामुळेही रक्तदाब वाढलेला दिसून येतो. त्याच्या पुढील कारण आहे हे जीर्णव्याधी. आता कोणते कोणते जीर्णव्याधी आहेत? एक, किडनी डिसीजेस. किडनी डिसीजमध्ये काय होतं, शरीरामध्ये जो मल बाहेर टाकला जातो युरिनमार्फत तो व्यवस्थित टाकला जात नाही, त्यामुळे मलाचं प्रमाण हे शरीरामध्ये अधिक होतं आणि रक्तदाब वाढतो. त्याचप्रमाणे डायबिटीस. डायबिटीसमध्ये काय होतं की धमन्या आहेत आपल्या, त्या कडक होतात आणि त्यामुळे रक्तदाब वाढलेला दिसून येतो. त्याचबरोबर इतर कारणांमध्ये ध्वनी प्रदूषण, हवेचे प्रदूषण हे अधिक प्रमाणामध्ये वाढलेले आहे, त्यामुळे स्ट्रेस लेवल ही वाढते आणि परिणामस्वरूप रक्तदाब वाढलेला दिसून येतो. या सर्व कारणांमुळे रक्तदाब हा तरुण पिढीमध्येही वाढलेला दिसून येतो. आता आज आपण कारणं पाहिलेली आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण रक्तदाबाची लक्षणं काय आहेत, रक्तदाब वाढल्याची लक्षणं काय आहेत ती पाहणार आहोत. तर त्यामुळे पुढचा व्हिडिओही नक्की पहा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.